नमस्कार, मी Advocate Pradeep More. महाराष्ट्रामध्ये लातूरचं एक विशेष स्थान आहे. आपण लातूरचा इतिहास जर पाहिला तर तो अगदी राष्ट्रकूट घराण्यापर्यंत जातो. त्यांची इथे राजधानी होती. त्यावेळेस लातूरला रत्नापूर असं म्हटलं जायचं. त्याचाच अपभ्रंश होऊन लत्तालूर आणि आता लातूर हे नाव प्रचलित झालेलं आहे. लातूरची बाजारपेठसुद्धा मोठी आहे. म्हणजे लातूरचा मोंढा हा फार मोठा आहे. त्याचं कारण म्हणजे लातूर हे भौगोलिकदृष्ट्या कर्नाटक आणि तेलंगणा याच्या सीमेवर वसलेलं गाव आहे. तसेच लातूरला आता सोयाबीनचा बेल्ट म्हणून ओळखलं जातं. सगळ्यात जास्त सोयाबीन उत्पादन करणारा हा भाग आहे. साखरेचं सुद्धा बेल्ट म्हणून अलीकडच्या काळामध्ये लातूर नावारूपाला आलेलं आहे. लातूर हे शैक्षणिक पंढरी म्हणून देखील ओळखलं जाते. 1980च्या दशकामध्ये शाहू महाविद्यालयाने शाहू पॅटर्न तयार केला आणि अन्य संस्था देखील त्यामध्ये सामील झाल्या आणि हा शाहू पॅटर्न पुढे लातूर पॅटर्न म्हणून केवळ राज्यात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध झाला. त्याचबरोबर लातूर हे राजकारणासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यातून महाराष्ट्राला 2 मुख्यमंत्री मिळालेले आहेत. तसेच या जिल्ह्यातून महाराष्ट्राला आणि देशाला लोकसभेचे सभापती तसेच गृहमंत्री असे देखील लोकप्रतिनिधी या जिल्ह्यातून निवडून गेलेले आहेत. तेव्हाच्या मुंबई राज्यामध्ये 1957 साली पहिल्यांदा लातूरसाठी विधानसभेची निवडणूक झाली. त्यावेळेस काँग्रेस पक्षाचे केशवराव सोनवणे हे लातूर विधानसभेवर निवडून गेले. 1962मध्ये सुद्धा झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये केशवराव सोनवणे हे पुन्हा विजयी झाले. त्यांच्या 10 वर्षाच्या काळामध्ये लातूरच्या विकासासाठी आवश्यक असलेले अनेक उपक्रम त्यांनी राबवले. त्यामध्ये प्रामुख्याने डालडा फॅक्टरीचा म्हणजे लातूर कोऑपरेटिव्ह ऑइल इंडस्ट्रीज याचा आपला उल्लेख करता येईल. त्याचबरोबर सहकारी तत्वावरील जवाहर सूतगिरणी ही सुद्धा त्यांनी चालू केली. पण असे असताना देखील 1967 साली मात्र त्यांचा पराभव झाला. बापूसाहेब काळदाते यांनी त्यांचा पराभव केला. समाजवादी पक्षातर्फे बापूसाहेब हे निवडून आलेले होते. त्यांच्या काळामध्ये लातूरचा विशेष विकास झालेला नाही. पण 1972 साली पुन्हा एकदा लातूर विधानसभा ही काँग्रेस पक्षाकडे गेली आणि शिवराज पाटील चाकूरकर हे लातूर विधानसभेवर निवडून गेले. 1975 साली या देशामध्ये आणीबाणी लादली गेली म्हणून विधानसभेच्या निवडणुकासुद्धा थोड्या लांबल्या आणि 1978 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवराज पाटील चाकूरकर हेच काँग्रेस पक्षातर्फे निवडून गेले.
त्या काळी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पुरोगामी लोकशाही दल असं अनेक पक्षाचं एकत्रीकरण करून त्यांनी सरकार स्थापन केलं होतं. पण ते सरकार देखील पूर्ण आपली टर्म करू शकले नाही. म्हणून 1980 साली पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यावेळी लातूर विधानसभेतून प्रथमच विलासराव देशमुख हे काँग्रेस पक्षातर्फे निवडून गेले. 15 ऑगस्ट 1982 रोजी लातूर हा स्वतंत्र जिल्हा झाला आणि 1982लाच विलासरावजी देशमुख यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळाली. 1985, 1991 यानंतरच्या झालेल्या विधानसभेमध्ये देखील विलासराव देशमुख हेच लातूर विधानसभेवर काँग्रेस पक्षातर्फे निवडून गेले. या दरम्यानच्या सर्व काळामध्ये त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान होतं आणि अनेक खात्याची जबाबदारी त्यांनी सांभाळली. जे खाते त्यांच्याकडे होते त्या खात्यातील सर्व काही योजना त्यांनी लातूरसाठी राबवल्या आणि त्यामुळे लातूरचा विकास हा झपाट्याने होत गेला. लातूर हे जिल्हा ठिकाण झाल्यामुळे सुद्धा आजूबाजूच्या परिसरातील लोक लातूरमध्ये स्थलांतरित होऊ लागले आणि त्यामुळे सुद्धा लातूरचा विकास हा मोठ्या प्रमाणात झाला. पण 1995 साली विलासरावजीचा पराभव झाला. जनता दलाचे असलेले शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी त्यांचा पराभव केला. कव्हेकर यांची आमदारकीची संपूर्ण कारकीर्द ही न्यायालयीन लढाईमध्ये गेल्यामुळे त्या दरम्यान लातूरचा विकास पुन्हा ठप्प झाला. 1999 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये <clears throat> Vilasrao Deshmukh हे लातूर विधानसभेवरून निवडून गेले आणि त्यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळी देखील त्यांनी लातूरचा विकास झपाट्याने करण्याचा प्रयत्न केला. 2004 साली पुन्हा एकदा विलासराव देशमुख हे लातूरमधून निवडून गेले आणि पुन्हा एकदा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 2009 साली त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये लातूर शहर आणि लातूर ग्रामीण असे दोन वेगळे मतदारसंघ झालेले होते आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून अमित विलासराव देशमुख हे पहिल्यांदाच लातूर शहर विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले. त्यानंतरच्या 2014 आणि 2019 या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा अमित देशमुख हेच लातूर विधानसभेचे आमदार म्हणून निवडून गेले. या दरम्यान त्यांना दोन वेळा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली. पण असं असून देखील त्यांनी लातूरच्या विकासासाठी किंवा लातूरच्या प्रगतीसाठी काहीही केलेलं नाही. 15 वर्षाचा काळ म्हणजे हा फार मोठा काळ आहे आणि मंत्रिपदाची शपथ घेऊन देखील, मंत्रिपदाची जबाबदारी मिळून देखील त्यांनी लातूरच्या जनतेसाठी, लातूरच्या विकासासाठी काही केलेलं नाही. किंबहुना त्यांची ती कुवत नाही असे म्हटले तरी ते वावगे होणार नाही. मित्रांनो, पुन्हा येत्या 5-6 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत.
लातूरचा जर थांबलेला अडलेला विकासाचा रथ पुढे घेऊन जायचा असेल तर लातूरचा लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला?